नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संदर्भाने एम एच nursing सी ई टीची परीक्षा घेण्यात आलेली होती. या परीक्षेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील nursing चे जे ॲडमिशन्स असतात ते त्या ठिकाणी जे ते कंप्लीट केले जातात. तर M H nursing C E T दिलेल्या मुलांची जी परीक्षा होती ती साधारण एप्रिल महिन्यामध्ये सात आणि आठ आठ एप्रिलला ती झाली. पंधरा मेला या परीक्षेचा निकाल जाहीर झाला आणि निकाल लवकर जाहीर झाल्यामुळं अनेक विद्यार्थी व पालक आता याची प्रवेश प्रक्रिया कधी सुरू होईल, रजिस्ट्रेशन केव्हा सुरू होईल याची वाट पाहत होते. फायनली आज आपल्याला सी ई टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर nursing च्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेबाबतचं शेड्यूल जे आहे ते उपलब्ध झालेलं आहे. नेमके रजिस्ट्रेशन केव्हापासून सुरू होत आहेत, कधीपर्यंत आखरी वे शेवटची दिनांक असेल, अशा सगळ्या माहितीच्या संदर्भाने हा एक छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तर जसं मी सांगितलं की पंधरा मेला निकाल जाहीर झालेला होता आणि रजिस्ट्रेशन प्रक्रियेची सगळी वाट पाहत होते. तर आता ऑफिशियली जे इन्फॉर्मेशन ब्राउचर आहे ते पण उपलब्ध झालेलं आहे आणि ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठीच्या ज्या तारखा आहेत त्याही आपल्याला उपलब्ध झालेल्या आहेत. तर online registration and submission of C A P application form, तर ही जी डेट असणार आहे ती आठ जुलैपासनं म्हणजे आजपासनं ती सुरू झालेली आहे. शेवटची जी तारीख असणार आहे ती सतरा जुलै दोन हजार पंचवीस असणार आहे, सायंकाळी म्हणजे रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत. म्हणजे मोटामोटी दहा दिवसाचा कालावधी या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी जे तर आपल्याला सी ई टी सेलनं दिलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेतील त्यांना नॉन रिफंडेबल एक हजार रुपये जे येतं पेमेंट त्या ठिकाणी प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेण्यासाठी जे येतं सी ई टी सेलला करायचं असणार आहे. त्यानंतर याच दरम्यानच्या काळामध्ये रजिस्ट्रेशन केल्यानंतर, फीस भरल्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट्सचे जे आहेत रिक्वायर्ड डॉक्युमेंट तेही अपलोड करावे लागणार आहेत. ते डॉक्युमेंट कुठले असणार आहेत ते पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर हे अतिशय महत्त्वाच्या डेट आहेत की आठ जुलै ते सतरा जुलैच्या दरम्यान आपल्याला रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये जाता येईल. याच दरम्यान जे ते आपल्याला ऑफिशियली सगळे डॉक्युमेंटसुद्धा त्या ठिकाणी जे येतं अपलोड करावे लागणार आहेत. सो नेमके कुठले कुठले डॉक्युमेंट्स आहेत तेही आपण या ठिकाणी बघूया. सगळ्यात पहिले म्हणजे जे ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म आपण जो भरलेला होता nursing च्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेच्या दरम्यान तो फॉर्म तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावा लागेल. सोबतच आपलं ॲडमिट कार्ड जे आहे, जे B S C nursing C E टीसाठी जे आपण वापरलेलं ॲडमिट कार्ड, त्यानंतर कुठलाही Aadhaar card, photo I D proof, Aadhaar असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल, पॅन कार्ड असेल, पासपोर्ट असेल, हे सगळी डॉक्युमेंट यापैकी एक. त्यानंतर copy of downloaded M S nursing C E टीचा रिझल्ट, जे आपण परीक्षा दिली जो रिझल्ट आपल्याला मिळाला आहे तो रिझल्ट. त्यानंतर nationality, age and domicile certificate, त्यानंतर दहावीचं मार्कशीट असेल, बारावीचं मार्कशीट असेल आणि मेडिकल फिटनेस सर् सर्टिफिकेट जो की ॲनेक्झर एल म्हणून आहे, जो ज्या संदर्भामध्ये हे ॲनेक्झर एल नेमकं कसं आहे, कुठे भेटेल, हे सगळं मी तुम्हाला या हा जो फॉर्मॅट असणार आहे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटचा, हा मी तुम्हाला देतो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तिथून तुम्हाला तो डाउनलोड करता येईल. सो थोडक्यात हे महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे. याशिवाय काही इतरसुद्धा डॉक्युमेंट तुम्हाला लागतील. अर्थात ते जर तुम्हाला लागू असेल तर ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये तुम्हाला स्टेटच्या फॉर्मॅटमधलं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट लागेल. डिफेन्स कॅटेगरीमध्ये डिफेन्स पर्सन जे आहे तर त्यांच्या संदर्भातलं जे सर्टिफिकेट त्यांना जिल्हा सैनिक बोर्डातनं मिळतं ते सर्टिफिकेट तुम्हाला त्या ठिकाणी जे तर अपलोड करावं लागेल. आणि सपोर्टिंग डॉक्युमेंटमध्ये काही डॉक्युमेंट्स लागू शकतात. फॉर एक्झाम्पल, एखादा विद्यार्थी जैन मायनॉरिटीमध्ये आहे, कुणी मुस्लिम मायनॉरिटी आहे, कुणी ख्रिश्चन मायनॉरिटी आहे, तर nursing चे ॲडमिशन होत असताना बरेचसे मायनॉरिटी कॉलेजेस खूप आहेत. मग जसं की ख्रिश्चन मायनॉरिटी असेल, जैन मायनॉरिटी असेल, तर अशा केसमध्ये तुम्हाला तुमचं मायनॉरिटी सर्टिफिकेट जे आहे तर त्या ठिकाणी अपलोड करता करता येऊ शकतं. अर्थात तुम्ही ती मायनॉरिटीचं ऑप्शन जे आहे ते तुम्ही त्या ठिकाणी सिलेक्ट करणं गरजे गरजेचं आहे at the time of registration. So हे सगळे डॉक्युमेंट जे आहे ते तुम्हाला at the time of form submit होतो आहे त्यावेळेस त्या ठिकाणी हे अपलोड करावे लागतील. आणि रजिस्ट्रेशनची डेट आहे, एकदा रिपीट करतो, आठ जुलै ते सतरा जुलै, म्हणजे जवळजवळ दहा दिवस आहेत. आता जर आपल्यापैकी काही विद्यार्थ्यांकडे जर सर्टिफिकेट उपलब्ध नसतील तर आपल्याकडं पुरेसा वेळ आहे. आपण सुरुवातीला अगे अगदीच आत्ता लगेच आपल्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जायचं असेल तर आपण रिसिप्ट अपलोड करूनसुद्धा प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकतो. विशेषतः एस सी बी सीचे कॅटेगरी त्यांच्याकडं सध्या डॉक्युमेंट सगळे उपलब्ध नसतील, व्हॅलिडिटीला अर्ज केला आहे, त्याची रिसिप्ट उपलब्ध आहे, तर ते रिसिप्ट अपलोड करूनसुद्धा त्यांना त्या प्रक्रियेत जाता येईल. काही विद्यार्थी असे आहेत की जे ओपन कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात पण ई डब्ल्यू एस त्यांनी काढायला टाकलेलं असेल तर ते ई डब्ल्यू एस लवकरात लवकर उपलब्ध करून मग ते आपण त्या ठिकाणी अपलोड करणं अपेक्षित आहे, कारण त्याचे भरपूर बेनिफिट आहेत. नुसते फीसचे बेनिफिट नाही तर ॲडमिशन मिळायला जातं काय अंशी, त्यामुळे मदत होते. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट, महाराष्ट्राच्या बी एस सी nursing ची रजिस्ट्रेशन प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी M H nursing C E T दिलेली होती आणि रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी आतापर्यंत वाट पाहत होते, अशा सगळ्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेता येईल आणि या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सत्रात त्यांना बी एस सी nursing ला प्रवेश घेता येईल. सो महत्त्वाची अपडेट गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.